तर Sanjay Raut रोज Amit शहांवरती टीका करतात. आज पुन्हा एकदा ते म्हणाले की Amit Shah हे महाराष्ट्राचे शत्रू आहेत. हिंदीचा जो काही हिंदी भाषेचा मुद्दा आहे त्यावरून सातत्यानं ते भाजपवरती टीका करताना पाहायला मिळत आहेत आणि भाजपच्याच म्हणजे केंद्रातल्या नेतृत्वावर
हिंदी भाषेचा.
Sanjay Raut यांनी Amit Shah यांच्यावर टीका करावी एवढी त्यांची अवकाद नाही. अतिशय थेट स्पष्ट राहता राहिला हिंदी. Sanjay Raut, तुमचे आका जे आहेत ना काँग्रेस, त्याने त्रिभाषा सूत्री घातली आहे. Sanjay Raut, तुम्ही ज्यांचे पाय चाटता ना त्या काँग्रेसने हिंदी इम्प्लिमेंटेशन टाकलं आहे. Sanjay Raut, तुम्ही ज्यांच्या तळी उचलता, ज्या पक्षाचे प्रवक्ते आहे म्हणता, त्या उद्धवजींनी त्रिभाषा सूत्री आणि हिंदी कंपल्शन किंवा हिंदीचा त्रिभाषेत विचार हे सूत्र स्वीकारलं आहे. तुम्ही ज्यांची तळी धरता त्या शरद पवारांनी त्यावेळेला याचा विरोध केला नाही. त्यामुळे मराठी भाषेचे दुश्मन हे कोणी असतील तर Sanjay Raut तुम्ही, आणि तुम्ही ज्यांची जबाबदारी घेता ती लोक आहेत. बेअक्कलपणाने विधान करणं हे Sanjay Raut यांचा स्वभाव आहे.